ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता कोर्टामध्ये तारीख सुरू असते आणि तेव्हाच अर्जुन खूप काही पुरावे ते कोर्टामध्ये दाखवत असतो. तो म्हणत असतो की हे तेच नोटा आहेत ज्या महिपत शिकरेंनी विलास काकांना दिल्या होत्या आणि साक्षी शिकरेंनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे की तिने विलासला कधीच पाहिलं नव्हतं आणि यामध्ये फिंगरप्रिंट आहेत, ज्याबरोबरच हा जो काही राजेंद्र आहे ह्यानेच इथे हा महिपतचा माणूस आहे आणि महिपतचा माणूस असूनसुद्धा साक्षी शिकरे त्याला ओळखत नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ह्या ज्या काही नोटा आहेत त्या विलासच्याच आहेत आणि ह्या इथे त्याबरोबरच ह्या महिपतकडून त्याला मिळालेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी इथे मॅच होत आहेत. तेव्हाच रागिनी काहीच बोलत नसते. महिपतला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो, ही काहीच का बोलत नाही आहे. त्यासोबतच हिने काहीतरी बोलायला हवं असाच विचार आता इथे महिपत करत असतो. पण मात्र दामिनी काहीच न बोलल्यामुळे आता इकडे अर्जुनला आयती संधी मिळालेली असते. अर्जुन म्हणत असतो, एवढंच नाही तर मिलॉर्ड, माझ्याकडे आणखीन काही पुरावेसुद्धा आहेत. त्याचबरोबर जे इथे विलासचा खून झाला तेव्हाच इथे आश्रमामध्ये काही नोटा सापडल्या आणि त्या नोटा कोणाच्या आहेत तर त्यानुसार इथे फिंगरप्रिंट आणि जी काही सिरियल इथे मॅच केली गेली त्यामध्ये असं स्पष्ट होतं आहे की हे सगळं काही इथे महिपतने घडून आणलेलं आहे. असाच विचार आता इथे अर्जुनने मांडलेला असतो. अर्जुनने हा इथे विचार मांडल्यावर महिपतला खूप मोठा धक्का बसलेला असतो. पण महिपतकडे मात्र कुठलाच आत्तापर्यंत पुरावा नसतो किंवा त्याच्याकडे अगदीच संशय येईल असंच सगळं काहीतरी महिपतच्या विरोधामध्ये सापडलेलं असतं. काही जरी झालं तरीसुद्धा आता इकडे जे काही जज साहेब आहेत ते म्हणत असतात की तुम्हाला काही इथे जो राजेंद्र आहे त्याला काही तुम्हाला इथे प्रश्न वगैरे विचारायचे आहेत का, असाच विचार इथे ते करत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे विचार केल्यावर आता कोर्ट सादर केलेल्या पुराव्यावर अगदीच थोड्या वेळासाठी ब्रेक घेत असते, तो सुद्धा 15 मिनिटाचा, आणि त्यानंतर भेटणार असते. आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की रविराज खूप मोठ्या टेन्शनमध्ये असतात. ते विचार करत असतात की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला ह्या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे, म्हणजे हे नेमकं काय आहे आणि त्यासोबतच हा सगळा काही विचार कोणी केला आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजेच की साक्षीने हे स्टेटमेंट दिलेले आहे ते कुठेच कसे मॅच होत नाहीत, असाच इथे आता अर्जुन विचार करत रविराज विचार करत असतात आणि रविराज विचार केल्याच्या नंतर ते बाहेर आलेले असतात. आता रविराज बाहेर आल्याच्या नंतर इथे दुसऱ्या बाजूला पत्रकार परिषदसुद्धा जमलेली असते. रविराजने हे सगळं काही बोलल्याच्या नंतर आता मात्र इकडे प्रियाला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. ती त्याच गोष्टीचा इथे विचार करत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीपासून आता मला सुटका करून घ्यावीच लागेल, म्हणून ती लगेचच चालू चालूमध्ये साक्षीला मेसेज करते आणि मला वॉशरूमकडे येऊन भेट असं सांगत असते. आता साक्षी वॉशरूमकडे जाऊन तिला भेटत असते आणि साक्षी वॉशरूमकडे जाऊन भेटल्याच्या नंतर आता ती म्हणत असते, अगं साक्षी, मी दिलेल्या साक्षीचा आणि त्या साक्षीचा आणि त्याचबरोबर इथे तू बोललेले कोर्टामध्ये ह्याचा कुठेच संबंध नाही, तू अशी खोटं का बोललीस? त्यावर साक्षी म्हणत असते, मग मी आयत्या वेळेला काय करायला हवं होतं, मला तेव्हा जे सुचलं तेव्हा मी ते बोललेले आहे, त्यामुळे आता मी काय करणार होते.
असंच इथे आता ती बोलत असते. तिने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यावर आता मात्र इकडे साक्षी तिच्याकडे बघत असते. तर आता प्रिया म्हणत असते, अगं पण ह्या सगळ्यामध्ये मी अडकेल ना. तेव्हा साक्षी म्हणत असते, हे बघ इथे देवाला प्रार्थना करूया, तू सुद्धा आणि मी सुद्धा दोघीसुद्धा आपण अडकणार नाही आहोत आणि त्याचबरोबर जो काही अर्जुन आहे त्याच्या तावडीतून व्यवस्थित सुटू. आता इकडे पुन्हा 15 मिनिटानंतर ब्रेक झाल्यावर पुन्हा सगळेजण कोर्टामध्ये जमलेले असतात. आता सगळेजण जेव्हा कोर्टामध्ये पुन्हा जमतात आणि तेव्हाच मात्र आता अर्जुन इथे प्रिया मधुकर हिला कटघऱ्यामध्ये बोलवण्याची परवानगी मागत असतो आणि तेव्हाच परवानगी देण्यात येते. आता अर्जुन मुद्दामूनच इथे तिची स्टाईलने बोलत असतो, तुम्हाला पाणी हवं आहे का, थोडंसं पाणी पिऊन घ्या, तुम्हाला चक्कर येईल. आणि तेव्हा चैतन्य पाणी आणून देत असतो आणि अर्जुन इथे तिला पाणी देण्याचं काम करत असतो. ती म्हणत असते की नाही नाही काहीच नको आहे असं म्हटल्याच्या नंतर आता अर्जुन जो आहे तो म्हणत असतो, असं कसं, पण तुम्हाला जर पाण्याची गरज पडली तर लागू शकतं ना, पण मग तुम्ही घेऊ शकता ना थोडंफार पाणी, असंच इथे आता तो बोलत असतो. आणि तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी ते बोलल्यावर आता जे काही इथे रविराज किल्लेदार आहे ते म्हणत असतात की हे बघा, हे खूप जास्त माझ्या क्लायंटवरती किंवा माझ्या अशिलाबरोबर हे असं चुकीचं गैरवर्तन करू नये. आणि तेव्हाच इथे तो बोलत असतो की नाही सॉरी, पण ह्या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरीसुद्धा या पहिलेसुद्धा ह्यांनी बऱ्याच काही गोष्टी अशा केलेल्या होत्या आणि म्हणूनच इथे मी हे सगळं काही बोलत आहे. आता मात्र इथे जो काही अर्जुन आहे तो इथे प्रश्न विचारत असतो. आता अर्जुन म्हणत असतो, बोला ना, मला त्या दिवशीचं सगळं सत्य जाणून घ्यायचं आहे. तेव्हाच प्रिया म्हणत असते, तुम्ही असं काय करताय, मी गेली 2 वर्ष तेच सांगत आहे आणि जे मी पहिल्या दिवशी सांगितलेलं आहे तेच आत्तासुद्धा तेच खरं आहे. तेव्हाच आता इथे अर्जुन मुद्दामूनच बोलत असतो, म्हणजे मला एक गोष्ट सांगा, तुम्ही तर असं सांगितलंच नव्हतं की साक्षी त्या दिवशी आश्रमामध्ये आली म्हणून, आता तर साक्षी म्हणते की ती आश्रमामध्ये आली होती म्हणून, बोला ना प्रिया मधुकर, तुम्ही बोला काय झालेलं आहे. आणि तेव्हाच इथे प्रिया खूप जास्त घाबरलेली असते. ती म्हणत असते, हो ती आली होती, पण मग मी तेव्हा बाहेर किंवा आतमध्ये असेल. असं कसं ती आली होती? हे बघा, ती एकदा आली तुमच्याकडे पैसे मागायला, बरोबर, त्याच्यानंतर तिला जर विचारलं तर ती काय म्हणते की मी गेले होते पण माझा मोबाईल तेव्हा तिथे विसरला असेल, मग ती पुन्हा पर्स घ्यायला आली होती की नाही, मग तेव्हा तुम्ही कुठे होता, तेव्हा तुम्ही आतमध्ये होता का, तेव्हा तुम्ही बाहेर होता का? तेव्हाच आता प्रियाची चांगलीच बोबडी वळालेली असते. ती म्हणत असते, मी मी माझ्या माझ्या ना माझं पोट दुखत होतं, माझं पोट दुखत होतं त्यामुळे. मग मला सांगा, जर तुमचं पोट दुखत होतं तर मग तुम्ही साक्षी आलीची तुम्हाला कळलं नाही का, मग तुम्ही तिचा पाहुणचार वगैरे केला नाही आहे का? तेव्हाच ती म्हणते, हो मी विचारलं ना साक्षीला, मी पाणी दिलं आणि तेव्हा मी तिच्याशी बोलले. म्हणजे बरोबर, अतिथी देवोभव, इंटरेस्टिंग असं अर्जुन बोलत असतो. आणि तेव्हाच आता प्रिया म्हणत असते, मग काय पोट दुखत असलं तर आलेल्या पाहुण्यांना असं म्हणायचं का माझं पोट दुखतंय तुमचं तुम्ही जा म्हणून? तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, नाही नाही अजिबातच तसं म्हणायचं नाही आहे, उलट चांगली कल्पना आहे, तुम्ही तिचं स्वागत केलं. पण मला एक गोष्ट सांगा, जर तुम्ही दोघीजणी भेटल्या आणि तेव्हा आत्तापर्यंत साक्षी म्हणत होती की मी आश्रमामध्ये गेलेच नाही आणि मग आत्ता तुम्ही म्हणत होता की मी ती आलेली मला माहिती नाही, तरीसुद्धा तुम्ही तिचं स्वागत केलं, तरीसुद्धा तुम्ही तिला अतिथी देवो भव असं आदरातिथ्य केलं, चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत जे स्टेटमेंट कोर्टामध्ये दिलं होतं ते सगळं काही खोटं होतं तर? तेव्हाच प्रिया म्हणत असते, नाही मी असं कुठं म्हटलेली आहे, आतापर्यंत मी जे जे काही कोर्टामध्ये स्टेटमेंट दिलेले आहेत ते सगळे सगळे खरे आहेत. आणि तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो, अच्छा सगळे स्टेटमेंट खरे आहेत, मग मला एक गोष्ट सांगा, जेव्हा विलास काका इथे आले मग तुमच्याबरोबरच विलास काका आले असतील ना, बरोबर की नाही? नाही नाही ते माझ्याबरोबर नव्हते. मग मला सांगा, तुम्ही जेव्हा तिथून म्हणजेच थिएटरमधून घरी निघालात पोट दुखत होतं म्हणून, आणि तेव्हा मग तुमच्याबरोबर विलास काका होते, मग मला एक गोष्ट सांगा, साक्षीची आणि विलास काकांची भेट कशी नाही बरं झाली, असं इथे तो बोलत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता बोलल्यावर इथे प्रिया मात्र अगदीच शांतपणे बसलेली असते, तिला काहीच कळत नसतं काय उत्तर द्यावं काय नाही म्हणून. इकडे मात्र आता जे काही दामिनी आहे, दामिनीला तर चांगलाच आता त्यांचा जो काही प्लॅन होता की इथे फक्त आणि फक्त प्रियाला अडकवायचंय, आणि प्रियाला नाही, प्रिया तर आता इथे अर्जुनच्या कचाट्यात सापडल्यानंतर इथे तिची चांगलीच बोबडी वळालेली असते. मग आता अर्जुन म्हणत असतो, मग मला एक गोष्ट सांगा, जेव्हा साक्षी शिकरे आश्रमामध्ये आल्या होत्या तेव्हा विलास काका कुठे होते? तेव्हा ते ते तुम्ही माझं असं का गोंधळ करताय, मला नाही माहिती हे सगळं काही. हे बघा, मी कोर्टामध्ये अजूनच बरेच काही पुरावे इथे सादर केलेले होते, पण तुम्ही असं कसं बोलू शकता? त्यावरच आता दामिनी मध्येच उठून उभी राहत असते आणि ती म्हणत असते, हे बघा, माझ्या इथे जी काही प्रिया मधुकर आहे तिचा ह्या सगळ्या गोष्टींशी काही एक संबंध नाही आहे, तिने तिची साक्ष दिलेली आहे. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, संबंध कसा नाही आहे, गेली 2 वर्ष ह्या दोघीसुद्धा कोर्टाला फिरवत आहेत, ही प्रियासुद्धा धादांत खोटं बोलत आहे, त्यासोबतच साक्षीने आत्तापर्यंत जे जे स्टेटमेंट दिलेले आहे ते सगळे खोटे आहेत. त्याचबरोबर ती एक वेळा म्हणते मी मधुकर पाटलांना इथे पाहिलंच नाही किंवा मी आश्रमामध्ये गेले तर हे सगळं अशा पद्धतीने झालंय, म्हणजे नेमकं खरं काय आणि नेमकं खोटं काय ह्याच गोष्टी इथे तुम्हाला तरी समजतात का, असाच आता इथे सगळेजण विचार करत असतात. त्याचबरोबर आता इथे प्रिया खूप गोंधळलेली असते. प्रिया म्हणत असते आणि तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो, तेव्हाच आता अर्जुन कोर्टाकडे म्हणत असतो, मिलॉर्ड माझ्याकडे खूप मोठं गुपित आहे. आता मात्र अर्जुनकडे काय गुपित आहे हे सगळ्यांना खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. सगळेजण एकमेकांकडे पाहत असतात आणि तेव्हा कोर्टाला सुद्धा आशा असते की आता अर्जुन काय सांगतोय. त्यावर आता इकडे अस्मिता बघत असते. तर आता अर्जुन म्हणत असतो की आतापर्यंतच्या स्टेटमेंटमध्ये प्रिया मधुकर पाटील यांनी असं एकदाही सांगितलेलं नाही की जी साक्षी शिकरे आहे ती इथे प्रियाकडून पैसे घेण्यासाठी मधुभाऊंच्या आश्रमामध्ये गेलेली आहे किंवा तिची पर्स विसरली होती आणि ती घेण्यासाठी ती आश्रमामध्ये आलेली आहे. ह्या कुठल्याच गोष्टीचा तिने आतापर्यंत उल्लेख केलेला नाही आहे. मग मला एक गोष्ट सांगा, ही प्रिया आणि त्याचबरोबर साक्षी ह्या खोटं बोलत आहेत आणि त्यामुळेच खोटं बोलत असल्या कारणाने ह्या दोघींपैकी एकीनं खून केलेला आहे, असंच आता अर्जुन इथे बोलत असतो.
प्रिया म्हणत असते, नाही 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 नाही, मी खरं बोलते, मी खरं सांगते, मी खरं बोलते. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, नाही, प्रिया मधुकर ह्या खरं बोलतच नाही आहे. त्यांच्या स्टेटमेंटमध्ये असा कुठेही उल्लेख झालेला नाही आहे की त्या खरं बोलत आहेत आणि त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आतापर्यंत असा कुठेही उल्लेख झालेला नाही की हा खून जो आहे तो इथे साक्षी शिकरेने केलेला आहे. तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिलॉर्ड, इथे प्रिया मधुकर ही खोटं बोलत आहे. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट म्हणजेच की हा जो काही विलास काकांचा जो काही खून आहे तो इथे साक्षी शिकरे यांनी केलेलाच नाही आहे. अर्जुनचं हे स्टेटमेंट ऐकता क्षणी आता मात्र इथे दामिनीला खूपच जास्त आनंद झालेला असतो. ती भयंकर आनंदामध्ये असते. इकडे तिला असं वाटत असतं की अरे वा, आपल्याला तर जे करायचं आहे ते सगळं काही झालेलं आहे, म्हणजेच आता अर्जुनने अगदीच आपल्याला आयतं कुलीतच आपल्या हाती दिलेला आहे. आणि तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो, तर तो खून इथे मिस साक्षी शिकरे यांनी न करता हा खून इथे प्रिया मधुकर आणि उर्फ तन्वी सुभेदार यांनी केलेला आहे, असं अर्जुनचं हे कोर्टामध्ये स्टेटमेंट असतं. आणि हे सगळं काही ऐकल्याच्या नंतर अख्खं सुभेदार कुटुंब जे आहे ते पूर्ण हादरलेलं असतं. त्यासोबत महिपत, साक्षी आणि दामिनीला तर आनंद झालेला असतो, पण प्रिया मात्र इथे खूप घाबरलेली असते. त्यासोबत हा सगळा काही डाव आहे हे सायलीला माहीतच असतं, कारण हे सगळं काही मुद्दामून प्रियाकडून वधून घेण्याचं काम इथे केलेलं असतं. आणि प्रियाकडून वधून घेण्याचं काम केल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो काही अर्जुन आहे, अर्जुनने इथे धाड धाड असे आरोप इथे प्रियावरती केलेले असतात आणि अर्जुनने धाड धाड असे प्रियावरती आरोप केल्याच्या नंतर हा खून इथे साक्षीने केला नाही तर हा खून इथे प्रिया तू केलेला आहेस असं इथे तो बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असं झालेला आहे, कारण इथे आता जे पैसे इथे मधुभाऊंच्या आश्रमामध्ये पोहोचलेले होते, म्हणजे प्रियाला इथे देण्यात आलेले होते, त्याच्यावरच्या फिंगरप्रिंट्स इथे मॅच झालेले असतात आणि त्याचा पुरावा इथे आता अर्जुनने कोर्टामध्ये आणलेला असतो. आणि अर्जुनने तो पुरावा इथे आता कोर्टामध्ये दाखल केल्याच्या नंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे झालेली असते आणि ती म्हणजेच की आता अर्जुन म्हणत असतो, तो खून इथे प्रियाने केलेला आहे, तो खून इथे प्रियानेच केलेला आहे असं इथे तो जोर लावून जोर लावून बोलत असतो. आणि तेव्हाच प्रिया म्हणत असते, नाही नाही नाही, तो खून मी केलेला नाही, तर तो खून केलेला आहे साक्षीने, कारण तो खून होताना मी तिथेच होते आणि तो खून इथे माझ्या डोळ्यात देखत झालेला आहे. असंच इथे आता प्रिया ओरडून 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 कोर्टाला सांगत असते, कारण इथे अर्जुनने त्या पद्धतीने तसा सीन क्रिएट केलेला असतो आणि तो त्या पद्धतीचा सीन क्रिएट केल्यानंतर आता मात्र शेवटी प्रिया अंगाशी आल्याच्या नंतर सगळं काही कोर्टाला ती खरं खरं सांगत असते आणि खरं खरं सांगितल्याच्या नंतर साक्षीला मात्र आता जन्मठेपेची शिक्षा होताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबत प्रिया ही दादांत खोटं बोललेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता सगळ्यांसमोर आलेल्या असल्या कारणाने आता इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुन फायनली ही केस जिंकणार असतो. तर या सगळ्या गोष्टीला जबाबदार असते ती म्हणजेच की प्रिया, प्रिया, प्रिया. आता हे सगळं ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.